मिरज तालुक्यातील बुधगाव येथील श्री सिद्धेश्वर ज्योतिर्लिंग आणि हनुमान यात्रेनिमित्त गावामध्ये विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. ही यात्रा सलग 7 दिवस भरवण्यात आली होती. या यात्रेनिमित्त यावर्षी भक्तांच्या देणगीतून चांदीची पालखी तयार करण्यात आली. 7व्या दिवशी पालखी सोहळा गावातून प्रमुख मार्गावरून पार पडला. या पालखी सोहळ्यासमोर सामाजिक मंडळाच्या वतीनं हलगी वाद्य अशी विविध वाद्य आणण्यात आली होती. या सोहळ्यानिमित्त प्रत्येक चौकात साखर वाटप, सरबत, मठ्ठा, पोहे अशा विविध प्रकारचे पदार्थांचे वाटप करण्यात आले. तसेच गावामध्ये श्री सिद्धोबाच्या नावाने चांगभलं या नामघोषाने संपूर्ण बुधगाव नगरी दुमदुमून गेली होती. पालखीच्या दर्शनासाठी जागोजागी भाविकांनी गर्दी केली होती. पालखीच्या प्रमुख मार्गावर रांगोळी काढण्यात आली होती आणि फटाक्यांच्या आतषबाजीत पालखीचे स्वागत करण्यात आले. या सोहळ्यामध्ये लहानांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत भाविक सहभागी झाले होते. व्यापारी वर्ग आपापली दुकाने बंद करून पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते.